वा. ए ए बाई ए बस ना.
तर फ्रेंड, हॅलो फ्रेंड, तर आपल्या प्रँक व्हिडिओ मध्ये तुमचं स्वागत आहे. अरे बापरे,
एक, दोन.
ए,
काय केलं ग? काय
काय नाही तुमचं वॅक्स करते हो मी.
मग इतकं मऊ काय लागायला मला?
सगळ्या इकडे गेली दाखवाय जवळ येऊन आण जवळ. ह्यांना काय माहिती नाही ना काय होतंय ती, आता त्यांना समजन काय होतंय आणि काय नाही. लांबून धर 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 धरा धर थांब.
वा.
इथं बघा कशी झाले आडवा जर कॅमेरा.
कुठून आणलंस ते?
मस्त झालंय बर का, बरं आहे ना असं?
कर कर समजा कर.
आता समजच करा.
हम्म.
काय होत नाही त्यांना. तर फ्रेंड, ह्याच्यात पण भरपूर केस निघले तर, पण कातड पण निघलं असतं ओढून. बघा हे केस किती इथं दाखव रे. हा, हे राहिलं इथं.
बस आहे. ए ए बाई ए बस ना.
थांबा, ते काढ द्यावं लागतंय. असं करा जरा पाय.
आता नको आता, गबस.
आव ते चिटकला इथं.
इकडं खाली कर बाबा, तिकडे नको करू. ए, किती जाय करू लागलोस मला?
थांबा ना, पाय खाली करा.
नको डबल तिथे लागू, मास निघ तुटून.
नाही, पाय नीट करा ना. मी काय करायला लागले? खाली पाय करा.
दमाने प्यावं, तुमच्याकडं नाही यायला कोण.
त्याकडे तुमचे कुठले केस काढते? छातीवरले काढायचेत ना?
नाही बाबा,
लय काढत असतात ना तुम्ही, दाखवा.
नाही बाबा, काढायची माझ्या छातीवर मरण मी. मग आपल्या खाली करीन मी सण, वर नाही करू शकत मी.
द्या ना
काय गेली ना?
छातीवरले बघू द्या.
नग बाबा.
घ्या इकडे. तर हवा का फ्रेंड, सर्वांच्या हवा का पूर्णपणे ह्यांची वॅक्सिन झाली. तर काय माहिती कसा झालाय वॅक्सिंग प्रँक. बघा इकडं, इथं दाखवा. हवा का एकदम मम <laughs> झालंय सगळं निघले. इथले सगळेच केस निघलेत, फक्त इथले नाही निघले, पण इथले पूर्ण केस निघलेत. हा का बघा. तर तर बाय. कसा वाटला प्रँक ते सांगा आम्हाला. दाखवा मला बंद करून.